नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मनवा मात्र फोन लावत असते आणि त्यानंतर मात्र तिथे रमा येते आणि ती विचारते, काय ग मनवा, लागला का फोन? तर तेव्हा ती म्हणते, नाही ग काकी, फोनच उचलत नाहीये, वहिनी फोनच उचलत नाहीये, मी किती फोन लावला. तर इकडे रमा म्हणते, काय करावा तेच कळत नाही मला, किती शोधावं हिला, कुठे गेली असेल, खरंच काही कळत नाहीये, परत तू एकदा फोन लाव बरं. तर आता इकडे क्रिश येतो आणि तेव्हा रमा विचारते, क्रिश लागला का रे पत्ता? तर लगेचच क्रिश म्हणतो, नाही नाही, काहीच पत्ता लागला नाही, मी सगळीकडे बघितलं पण ती कुठेच नाहीये, काही कळतच नाहीये. आणि इकडे घरातले सगळेजण खूप टेन्शनमध्ये येतात. पुढे आता तो म्हणतो, मी बाहेर शोधायला जातो तिला. तर मनवा म्हणते, वहिनीच्या बाबतीत जे काही कळलं ना ते मला लगेच कळव बरं का. तर लगेच क्रिश म्हणतो, हो हो, मी बघतो आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही काळजी घ्या. आणि इकडे मनवा मात्र पुन्हा पुन्हा फोन ट्राय करत असते. रमाला मात्र खूपच काळजी वाटत असते. आता रमा मात्र देवासमोर उभी राहते आणि देवाला प्रार्थना करते, माझी अबोली कुठे आहे तूच सांग आता, कुठे शोधायचं आम्ही तिला, तूच काहीतरी आता मार्ग दाखव आणि तिला सुखरूप घरी पाठव, असं म्हणून आता ती देवाजवळ हात जोडून रडू लागते. तेवढ्यात मात्र तिथे दीपशिखा येते आणि काय ग, काय झालं मनवा, असं मात्र ती विचारते. तेव्हा मनवा म्हणते, वहिनी अजून घरी आला नाही. तर दीपशिखा म्हणते, काय? दुसरीकडे मात्र रमा म्हणते, कुठे गेली काहीच पत्ता लागत नाहीये, आम्ही सगळीकडे शोधतो आहे तिला पण काहीच कळत नाहीये, कुठे गेली खरंच काही समजत नाहीये, फार टेन्शन येते आहे आम्हाला. इकडे दीपशिखा म्हणते, कुठे गेली असेल ही अचानक? मावशी, याआधी तिने कधी कसं केलं आहे का, न सांगता वगैरे कधी गेली आहे का? तर तेव्हा आता रमा म्हणते, नाही नाही, म्हणजे जरी ती गेली ना कामानिमित्त तरी फोन करून वगैरे सांगते मला उशीर होणार आहे, मी इथे तिथे आहे, पण आता काहीच कळायला मार्ग नाहीये, काहीच समजत नाहीये. आणि असं म्हणून रडू लागते. तर दीपशिखा म्हणते, काय मावशी तुम्ही कशाला उगाच काळजी करता आहे, असेल इथेच कुठेतरी ती येईल, नका उगाच एवढं सिंपती मिळवण्याची नाटकं आहे तिची. आणि असं म्हणून दीपशिखा तिथनं रागाने निघून जाते. इकडे मात्र आता सगळ्यांना तिची टेन्शन असतं. दुसरीकडे अंकुश सुद्धा तिला शोधत असतो आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना आपल्या मोबाईल मधला फोटो दाखवतो आणि ह्यांना कुठे पाहिलं आहे का असं मात्र तो विचारू लागतो. आता अंकुशला सुद्धा फार काळजी वाटू लागते की कुठे असेल अबोली, त्यामुळे कुठे शोधावं कळत नाही. तेवढ्यात तिथे क्रिश येतो आणि विचारतो, काय झालं? तर तो म्हणतो, नाही सर, मी सगळ्यांना विचारलं पण कोणालाच काही माहित नाही. इकडे अंकुश म्हणतो की कुठे गेली असेल ही खरंच कळत नाहीये मला. आणि आता अंकुश मात्र फोन लावतो आणि पुन्हा पुन्हा फोन लागत नाहीये असं मात्र तो सांगू लागतो आणि खूपच टेन्शन घेत असतो. दुसरीकडे आता रमा फार रडत असते आणि चाळीतील लोक सुद्धा जमा झालेले असतात की खरंच मला फार टेन्शन येत आहे की मनवा कुठे असेल ग, आणि आता मनवा मला फार काळजी वाटते आहे की अबोली कुठे असेल, देवा काही होऊ नको देऊ तिला, तिला सुखरूप घरी आण, असं म्हणत आता ती फारच रडत असते. इकडे आता मनवा तिला सावरण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्यांचं लक्ष अचानक दरवाजाकडे जातं आणि क्रिश आणि अंकुश येताना त्यांना दिसतं, त्यामुळे त्या दोघी धावत त्यांच्याकडे जातात आणि कुठे आहे अबोली असं विचारतात. तेव्हा अंकुश म्हणतो, अजून नाही सापडली, पण काळजी नको करू, ती सापडेल. तर रमा म्हणते, नाही नाही, अशी कशी काळजी करू नको, एक तर तिची तब्येत ठीक नाहीये, काल पण ती चक्कर येऊन पडली आणि तिला काही झालं तर मग मला सहन होणार नाही. तर तेव्हा अंकुश म्हणतो, तिला काहीच होणार नाही, जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत तिला काहीच होणार नाही, तू एकदम शांत हो. असं म्हणून आता तो तिला काळजी न करण्याचा सल्ला देतो. दुसरीकडे आता क्रिशला काही सांगणार इतक्यातच त्याचं लक्ष दरवाजाकडे जातं आणि आता त्याला आश्चर्याचा धक्का बसतो. त्यामुळे आता सगळेजण दरवाजाकडे बघू लागतात. तर तेव्हा मात्र अबोली तिथे उभी असते, परंतु पुढे मात्र आता इथे कुठं रस्ता आहे असं ती विचार करत असते. मला का आठवत नाहीये रस्ता, असं ती स्वतःच्याच दरवाजामध्ये येऊन बोलत असते. मी इथं आले होते रिक्षाने, पण नंतर कुठे गेले होते, इथंच होता तो दरवाजा. आणि असं ती वेड्यासारखी बडबड करत असते. इकडे जायचंय का मला, तिकडे जायचंय का, असा विचार करत असते. आणि तिथे चाळीत उभी असलेल्या लोकांना तिच्या वागण्याचं फार आश्चर्य वाटत असतं. ही असं का वागते आहे, असं का बोलते आहे, कोणालाच काही कळत नसतं. तेव्हा आता अंकुश मात्र पुढे जातो आणि त्यानंतर मात्र तो अबोलीच्या दिशेने जात असतो, परंतु अबोलीची पाठ असते आणि अबोलीला अंकुश काही दिसत नसतो. इकडे अंकुश तिच्या खांद्यावर हात ठेवतो तेव्हा मात्र ती खूपच दचकते. त्यानंतर आता अंकुश तिच्याकडे आश्चर्याने बघतो की हिला एवढं काय झालं डचकायला. परंतु आता अबोली त्याच्याकडे बघते आणि म्हणते सर. आणि तेवढ्यात पुढे तो म्हणतो की केव्हापासून कुठे होती तू, बरं झाले. पुढे लगेचच आता अबोली म्हणते बरं झालं तुम्ही आला, किती वेळ झाला मला आपल्या घराचं लक्ष रस्ताच सापडत नाहीये, मी किती इकडे तिकडे बघत होते, बरं झालं तुम्ही आले, चला आपण निघूया, घरी सगळेजण वाट बघत असतील. तर पुढे अंकुश म्हणतो शांत हो, तू कुठे आहेस कळतंय का तुला, तुम्ही असं का बोलते आहे, अगं आपल्या चाळीच्या गेटवर आहे तू, असं काय करते आहे, तू चाळीत आले आहे जरा बघ की असं का वागते, हे बघ सगळे आहे ना आपल्या घरातले इथेच. तर तेव्हा आता अबोली पुन्हा आश्चर्याने सगळ्यांकडे बघू लागते आणि रमाला पण काही कळत नाही, मनवाला सुद्धा कळत नसतं की अबोली असे का बोलते आहे. तर तेव्हा आता तो म्हणतो की अगं कुठे आहेस तू, केव्हापासून शोधतो आहे आम्ही तुला. तर अबोली म्हणते सर पण मी इथे चाळीच्या गेटवर आहे आणि मग मी आत कशी नाही आले आणि मी पत्ता का शोधत असेल, मला खरंच कळत नाही, मी इथेच होते तरी मी का पत्ता शोधते आहे, असे तिला अनेक प्रश्न पडतात आणि ती अंकुशला विचारते. तर तेव्हा मनवा म्हणते अगं वहिनी फोन करून तर विचारायचं ना निदान. तर तेव्हा लगेचच आता पुढे म्हणते काय तू मला फोन केला होता का मनवा? तर ती म्हणते एकदा नाही तीनदा फोन केला होता मी. तर पुढे अबोली म्हणते कसं शक्य आहे. आणि तेव्हा ती फोन खोलून बघते तर तिच्या फोनवर खरंच खूप मिस कॉल असतात आणि त्यामुळे तिला आश्चर्य वाटतं की मला कसं कळलं नाही, एवढे मिस कॉल आहे आणि मला कसं काय अजिबात कळलं नाही, मला खरंच सांगते मला अजिबात ऐकूच आलं नाही, माझा फोन का वाजत होता खरंच कळलं नाही. तर ते खूप टेन्शनमध्ये येते. तेव्हा मात्र आता रमा म्हणते अबोली काय होत आहे तुला, अशी का वागते आहे तू, तू मस्करी करते आहे का आमची. तर लगेच अबोली म्हणते काय बोलते आहे तुम्ही, मी का मस्करी करेल, मलाच काय कळत नाही नक्की काय घडत आहे ते, नक्कीच काय फोन रिंगवर होता तरी पण ऐकू नाही आला.
मी चाळीच्या गेटवर आहे आणि आपलं घर शोधते आहे. मला खरंच काही लक्षातच येत नाहीये काय होत आहे, काय चाललं आहे. आणि तिच्या वागणुकीचं आश्चर्य मात्र आता घरातल्या सगळ्यांना फारच वाटत असतं की नक्की हिला काय होत आहे का? तर रमा म्हणते, अबोली अगं तुला काय झालं आहेस नक्की सांगते का? तू असं का बोलते आहेस? आम्हाला फार काळजी वाटते आहे. तू इतकी वर्ष इथे राहतेस, आपल्या घराचा पत्ता कसं काय विसरू शकतेस तू, सांग बरं मला. तर तेव्हा मात्र आता अबोली म्हणते, आई बरोबर आहे तुमचं, मलाही तेच कळत नाही ना, माझ्यासोबत असं नक्की काय घडतं आहे? आपल्या घराचा पत्ता मी कशी काय विसरू शकते, तुम्हीच सांगा ना. मी इथे येऊन असं सगळं विसरू शकते म्हणल्यावर माझ्या बाबतीत असं काय होतं आहे? तर तेव्हा अंकुश म्हणतो, हो मी पण तुला किती फोन करत होतो पण तू उचललेच नाही ना. पुढे लगेच आता अबोली म्हणते, हो पण मला खरंच रिंग नाही ऐकू आली. पुढे मनवा म्हणते, पण वहिनी नेमकं काय झालंय तू सांगतेस का? तर तेव्हा आता ती म्हणते, पण सर पुढे मी गेले ना त्यानंतर काय झालं तुम्हाला काय सांगू का? अचानक मी पुढे जात असताना मला घराचा पत्ताच आठवेना, मला काही समजतच नव्हतं आणि मी कुठे चालले काय चालले मला खरंच काहीच कळत नव्हतं. आणि तिच्या बोलण्याचा काय अर्थ होतो हे तिथल्या सगळ्यांना काही कळत नसतं. त्यामुळे अंकुश म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, शांत हो तू, आता आता आली आहेस ना घरी, बरं आता आपण घरामध्ये जाऊया आणि आपल्या मनवाची आज हळद आहे की नाही, आपल्याला सगळी तयारी करायची आहे, आपण या विषयावर नंतर बोलूया, चल आता आज चल आणि फ्रेश हो, आपल्याला खूप काम आहेत की नाही. तर रमा लगेच म्हणते, हो हो चल आज चला. आणि असं म्हणून आता तिला आत घेऊन जातात सगळेजण. मात्र आता अबोलीच्या मागे कोणीतरी असतं हे मात्र आता अबोलीला माहितीच नसतं. दुसरीकडे आता हळदीची तयारी सुरू झालेली असते आणि आता इकडे मनवाची मात्र हळद असते आणि इकडे क्रिश पण तिच्या बाजूला बसलेला असतो. तेव्हा मात्र आता रमाताई ही घ्या हळद आणि आता पहिले क्रिशला हळद लावा आणि त्याची उष्टी हळद इकडे मात्र तुम्ही मनवाला लावा. आणि त्यामुळे आता लगेचच पुढे आता सगळेजण आता हळदीची तयारी करायला लागतात. आणि आता हळदीची तयारी करताना मात्र आता इकडे मनवा आणि क्रिश दोघेही खूपच खुश असतात. तेव्हा मात्र आता रमा लगेचच अबोली तू सुरुवात कर असं म्हणून तिला हळद देते. आणि लगेचच आता अबोली म्हणते, आई क्रिशला पहिली हळद लावायचा मान तुमचा. आणि तेव्हा लगेचच पुन्हा रमा स्टेजवर चढते आणि आता अबोलीच्या हातातलं हळदीचं ताट घेते आणि त्यानंतर मात्र ती आता हळद लावायला सुरुवात करू लागते. इकडे मात्र त्याआधी ती त्या दोघांना ओवाळून घेते आणि पुढे मात्र आता लगेचच अंकुश म्हणतो, एकदम क्रिशपेक्षा छान दिसली पाहिजे बरं का आपली मनवा, अशी मस्त हळद लाव असं आता तो म्हणू लागतो. तर लगेचच आता रमा म्हणते, माझी मनवा आहेच मुळात खूप सुंदर, तिला हळदीची गरज नाहीये बरं का एवढी. तर आता लगेचच अबोली म्हणते, अगदी बरोबर आई, आणि आपली मनवा आपला क्रिशचा विचार करूनच उजळली आहे बघा तुम्ही. तर लगेच रमा म्हणते, खरंच की बाई, मला तर माहितीच नव्हतं बाई बघ. आणि असं म्हणून आता ते दोघं जणांना चिडवू लागतात. इकडे दीपशिखा डोक्याला हात लावते. त्यानंतर आता रमा मात्र क्रिशला हळद लावू लागते आणि सगळेजण खूपच खुश असतात. त्यानंतर आता तिच्यानंतर अबोली सुद्धा येते, ओवाळते आणि आता अबोली सुद्धा हळद लावू लागते. तर इकडे मात्र दीपशिखा हळूच चाळीच्या आतमध्ये जाते आणि त्यांच्या घराच्या दिशेने ती जाऊ लागते. दुसरीकडे तिथे राघू उभी असते आणि मुद्दामूनच तिथे जाऊन उभी राहते आणि राघू, मला खरंच कळत आहे तुला खूप त्रास होत आहे. ज्या नवऱ्याच्या उष्टी हळद आपल्याला लागायची ती आता दुसऱ्या मुलीला लागते आहे, हे बघून मात्र आता तुला फार त्रास होत आहे कळत आहे मला. तर लगेचच आता पुढे राघू म्हणते, तू फक्त समजू शकते पण दुःख सहन तर मलाच करावं लागतं. तर दीपशिखा म्हणते, खरं तर ना त्या हळदीच्या जागी ना मिरचीचा भुगा असायला हवा होता, असं मात्र आता ती म्हणते. तर लगेचच आता राघू म्हणते, मन आता तू बघच मी तुझं काय करते ते ते बघच. आणि आता दीपशिखाच्या चेहऱ्यावर मात्र हसू असतं आणि इकडे राघू पुढे निघून जाते. तेव्हा लगेचच आता दीपशिखा म्हणते, माझं बोलणं बरोबर हिला कळलं वाटतं, आता काही खरं नाही यांच्या हळदीचं आणि मिरची मात्र आता यांच्या अंगावर असणार आहे, असं म्हणून ती खूपच खुश होत असते. अरे बापरे, आता पुढे काय काय होईल याच गोष्टीचा विचार करू लागते मी. आणि पुढे मात्र आता अबोली खूपच आनंदात असते, कारण ती त्या दोघांना हळद लावत असते. त्यानंतर हळद लावून झाल्यावर मात्र ती स्टेजवरनं खाली उतरते आणि आता अंकुशही हळद लावण्यासाठी स्टेजवर चढलेला असतो. तो सुद्धा आता हळद लावू लागतो आणि त्याचीही हळद लावून झाल्यावर मात्र आता तोही स्टेजवरनं खाली उतरतो आणि सगळेजण खूपच आनंदामध्ये असतात. दुसरीकडे राघू मात्र आतमध्ये खूपच चिडचिड करत असते की मी सोडणार नाही हिला, माझ्या नवऱ्याची उष्टी हळद लावती काय, आणि असं म्हणून आता ती डोक्यामध्ये एक प्लॅन करत असते. इकडे मात्र आता रमा म्हणते, सगळ्यांनी हळद लावली ना, कोणी राहिलं का कोणी? तर लगेचच आता एक लेडीज म्हणते, हो सगळ्या बायकांची हळद लावून झालेली आहे आता. तर तेव्हा आता लगेचच आता पुढे म्हणते की हो आता नवऱ्याची हळद झालेली आहे, आता नवरीला हळद लावायला हवी की नको? आणि तेव्हा मात्र राघू तिथे येते आणि राघूला येताना बघून दीपशिखा तिच्याकडे आश्चर्याने बघत असते, कारण आता राघूच्या हातामध्ये काहीतरी आहे असं मात्र आता तिच्या लक्षात येते. तर लगेचच आता पुढे ती म्हणते की नक्की काय करणार आहे, मला काही कळतच नाही, काय करू मी, हे कसं तिथं ठेवू, असं आता राघू मात्र विचार करत असते. तेवढ्यात मात्र आता कसं करायला हवं ते म्हणून ती विचारत असते आणि तेव्हा दीपशिखा विचार करते की हिला काय एकटीला जमणार नाही, हिची मदत थोडीशी मला करायलाच हवी. तर तेव्हा आता रमा म्हणते की अबोली चल सुरुवात तू कर आधी. तर लगेचच आता पुढे पुन्हा अबोली म्हणते, मनवाला सुद्धा हळद लावायला पहिला मान तुमचाच आहे. बरं पडत रमा म्हणते, बरं बाई बरं. तर आता दीपशिखा म्हणते, थांबा ना मावशी. आणि त्यामुळे सगळेजण पुन्हा आश्चर्याने आता तिच्याकडे बघते. तर आता ती म्हणते, आता काय झाले अहो, असं काय झालं अहो, नवऱ्यामुळेची हळद पूर्ण झाल्याशिवाय कशी काय लावू शकता तुम्ही, अजून अपूर्णच आहे ना त्याची हळद. तर तेव्हा आता ती म्हणते, म्हणजे?
म्हणजे समजवते मी तुम्हाला. हे बघा समजवते, फक्त अंगाला हळद लावल्यावर पूर्ण नसते, तर नाच गाणं कुठे झालं आहे अजून, असं मात्र आता ती म्हणून मुद्दामूनच सगळ्यांचं मन दुसरीकडे हे करते आणि विषय सगळीकडे बदलते. त्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद येतो आणि लगेच दीपशिखा म्हणते, आधी आम्हाला हे सगळं करू दे, मग हे सगळं झाल्यावर तुमच्या मुलीला हळद लावा. तर सगळेजण मुद्दाम होकार देतात आणि तेव्हा आता लगेचच दीपशिखा म्हणते, तू पण चांगला एक डान्स कर, चला लवकर चला पटापट सगळ्यांनी नाचायचं आहे, उठा. आणि असं म्हणून आता गाणे लावतात आणि सगळेजण छान डान्स करू लागतात. त्या गोष्टीचा फायदा मात्र आता राघू घेत असते, कारण दीपशिखा सगळ्यांचं लक्ष दुसरीकडे हे करते आणि राघूला खुणवत असते की तू तुझं काम कर म्हणून. राघू मात्र आता ती हळद बदलते आणि त्यानंतर मात्र आता कोणाचंच लक्ष नाहीये या गोष्टीचा फायदा ती घेते आणि दीपशिखा तिला खुणवत असते, जा पटकन कर. आणि राघू मात्र तिचे काम करते. इकडं मात्र आता सगळेजण डान्स करण्यामध्ये मग्न असतात, त्यामुळे आता तिच्याकडे कोणाचंच लक्ष नसतं आणि इकडे आता ती तिचं काम करते आणि तिथून मात्र हळद बदलून निघून जाते. त्यानंतर आता लगेचच सगळेजण डान्स करत असतात, परंतु दीपशिखाच्या लक्षात येतं की इथं काम झालेलं आहे आणि राघू सुद्धा तिथे येऊन उभी राहते, त्यामुळे तिला खुणावते. तर तेव्हा ती म्हणते, हो काम झालेलं आहे. त्यानंतर आता दीपशिखा पुन्हा सगळ्यांसमोर मिक्स होते, डान्स करू लागते. त्यानंतर मात्र आता लगेचच सगळेजण खूपच आनंदात असतात, म्हणून आता हळदीची तयारी करायला हवी म्हणून आता पुन्हा सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजवतात, चला डान्स वगैरे झाला आता. आणि आता त्यानंतर पुन्हा हळदीची सुरुवात होते आणि आता चल आता ये हळदी लावायला बस असं म्हणून आता मनवाला बसवतात. त्यानंतर अबोली मात्र आतमध्ये जाते, मी आलेच असं म्हणते. इकडे मात्र रमा वरती चढते आणि त्यानंतर रमा मात्र आता मनवाला हळद लावणारच असते. इतक्यात मात्र आता तिथे अबोली येते आणि ती पाणी पित असते. पाणी पिताना मात्र आता तिच्या लक्षात येतं इथे मिरची कोणीतरी वाटलेली आहे आणि त्यामुळे आता मिरची कोणी वाटली असेल या गोष्टीचा तिला संशय येतो, कारण मिक्सरमध्ये हिरवी मिरची आणि तिथे हळदीचा चमचा असतो. त्यामुळे आता अबोलीला सगळ्या गोष्टीचा अंदाज येतो. त्यामुळे ती लगेचच आता सगळं प्रकार लक्षात आल्यामुळे हे सगळं राघूनेच केलं असणार हे तिच्या लक्षात येतं. म्हणून आता इकडे रमा मात्र मनवाला हळद लावण्याच्या तयारीत असते, पण आधी ती औक्षण करते. तेवढ्यातच तिथे धावत अबोली येते आणि थांबा म्हणते. त्यामुळे आता काय झालं अबोलीला असं सगळेजण विचार करू लागतात. त्यानंतर मात्र आता पुढे दीपशिखा आणि राघू सुद्धा घाबरतात. दुसरीकडे मात्र आता अबोलीला काय म्हणायचं असेल या गोष्टीचा विचार ते करू लागतात आणि इकडे मात्र सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघतच असतात की अबोलीने का थांबवलं असेल. परंतु आता अबोलीला राघूचं सगळं सत्य कळालेलं असतं, म्हणून आता अबोली मात्र त्यांना हळद लावण्यापासून थांबवत असते. आता राघू म्हणते, मनाशी हिला काही कळलं तर नसेल ना?
तर पुढे अबोली म्हणते, आई थांबा, हळद लावू नका. तर लगेच आता पुढे ती म्हणते, आई ह्या हळदीत कोणतरी काहीतरी मिक्स केलं आहे, तुम्ही हवं तर वास घेऊन बघा. आणि तेव्हा मात्र आता लगेचच सगळ्यांना संशय येतो आणि रमा मात्र लगेचच वास घेते. तर पुढे ती म्हणते, ठसका लागला तिला, त्यामुळे ती म्हणते, बापरे अबोली अगं काय हे सगळं. तर आता पुढे लगेचच ती म्हणू लागते की आई सावकाश हळूहळू. तर अंकुशही वास घेऊ लागतो, अगं काय हे सगळं. तर आता पुढे मात्र तेच म्हणते की कोणीतरी काहीतरी मिक्स केलं आहे यामध्ये, मला माहिती आहे. पण लगेच रमा म्हणते, कोण मिक्स करेल यामध्ये सगळं. तर आता रमाला मात्र लगेचच राघूवर संशय येतो आणि राघू मात्र मान खाली घालून उभी असते. इकडे मात्र आता रमाला पूर्णपणे खात्री असते की हे काम तिनेच केलं आहे. त्यामुळे रमाच्या नजरेवरनं सगळेजण आता राघूकडे बघत असतात की ती राघूकडे बघते आहे. तेव्हा रमा मात्र आता तिला जाब विचारते, तेव्हा मला काय माहिती, मी तुमच्यासोबत आहे ना, काय मदत केलीस तू असं विचारते. काय माहिती बरं का, मला चांगलं आठवतं, तू कार्यक्रमाच्या मध्ये अचानक गायब झाली होती, त्यामुळे हे सगळं तूच केलं आहे ना. तर लगेच राघू म्हणते, मला नाही माहिती हे काय कोणी केलं आहे. तर तेव्हा आता रमा मात्र तिला थांबवते, राघू मी तुला शेवटचं विचारते आणि बऱ्या बोलानं खरं खरं सांग बरं का, कोणी केलं हे. तर तेव्हा आता लगेचच ती म्हणते, हे बघ आई मी काही केलेलं नाही. तर लगेचच रमा म्हणते, तू खोटं बोलते आहे, मी तुला शेवटचं विचारते, मुकाट्याने सांग. तर तेव्हा राघू म्हणते, आई काहीच प्रॉब्लेम आहे तुझा, काही झालं तरी माझ्यावर काय ते, आणि त्या हळदीमध्ये मिरच्या मिक्स करून मला काय मिळणार आहे. आणि हे मात्र ती आता स्वतःच्या तोंडाने कबूल करते की त्यामध्ये मिरच्या आहे म्हणून. त्यामुळे आता सगळ्यांच्या लक्षात येतं आणि आता इकडे रमाला सुद्धा खात्री पटते आणि आता राघूच्या तोंडून कबूल झालेलं असतं, त्यामुळे आता ती आपली नजर चोरते. दुसरीकडे मात्र आता सगळ्यांना कळून चुकतं की राघूनेच केलं आहे आणि त्यामध्ये काय आहे हे सुद्धा त्यांना कळून चुकतं. त्यामुळे आता राघूने सगळं काही केलं आहे, त्यामुळे आता सगळेजण तिच्याकडे रागाने बघत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मी काय केलेलं नाही, या मनवाची हळद करत आहे तुम्ही, ही सगळ्यांना लुबाडून बसलेले आहे. आधी नको नको ते धंदे केले आणि तेवढ्यात आता लगेचच अबोली तिच्या सनकन कानाखाली वाजवते आणि ते म्हणते की तुला काय कळतं की नाही आणि तुला काय अक्कल आहे का, एक बाई असून दुसऱ्या बाईबद्दल असं बोलते का, काही समजतं का तुला, आणि जाय नाहीतर कुठं मसनात तरी जाय, मसनात जाऊन मर. आणि असं म्हणून आता अबोली बोलू लागते आणि अबोलीचं हे रूप बघून मात्र तिथे असलेले सगळेजण फारच आश्चर्याने तिच्याकडे बघत असतात, कारण आता अबोलीच्या अंगात कोणीतरी दुसरं आहे हे मात्र त्यांच्या लक्षात येत असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.